श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी म्हणजे आपल्यालाच प्रश्न पडलाय की आता घट कधी उठवावे नेमके, म्हणजे घटाला हलवायचं कधी, आपला navratriचा उपवास आपण कधी सोडायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच बघा, आपल्याला देवीला कडाकण्याचा नैवेद्य कधी करायचा याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. थोडाफार मोठा व्हिडिओ झाला तर समजून घ्या, कारण की माहिती देखील तितकीच महत्त्वाची आहे. मग आता यावर्षी शारदीय नवरात्र सुरुवात किंवा मग घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी झालेली आहे. मग आता या वर्षीचा navratri उत्सव बघा दहा दिवसाचा आहे आणि थेट म्हणजे एक आठ आणि नऊ समजा दहा दिवस होतात आणि अकराव्या दिवशी दसरा आलेला आहे. म्हणजे एकोणतीस तारखेला, म्हणजे आजच आठ दिवस झाले आता घटस्थापनेला. उद्या अष्टमी, नववा दिवस, एक तारखेला दहावा दिवस आणि दोन तारखेला अकरावा दिवस आणि त्या दिवशी आलेला आहे दसरा. मग उद्या आहे महाअष्टमी उपवास आणि एक तारखेला आहे पारणे. मग आपल्याला एक तारखेला बुधवारी घट आपले हलवायचे आहेत. मग आता बघा, घट हलवताना आपल्याला या दिवशी थोडासा उत्तर दिशेकडे तो सरकवायचा आहे आणि समजा तुमची जी कुलदेवी आहे तिच्या नावाचा जय जयकार किंवा तुझा तिचा जो मंत्र जप आहे तो म्हणायचा आणि घट पाच वेळा ज्याप्रमाणे आपण तळी भरतो त्याप्रमाणे घट पुरुषांनी उचलायचा, खाली ठेवायचा, उचलायचा, खाली ठेवायचा, या पद्धतीने आपल्याला घट हलवायचा आहे. आता आपल्याला समजा काही व्यक्तींना नऊ दिवसाचा उपवास असतो, तर कोणी समजा घट बसायच्या दिवशी, उठायच्या दिवशी म्हणजे बसता उठता उपवास करतात, तर आपण घटस्थापनेच्या दिवशी एक उपवास केलेला असतो आणि परत एक आपल्याला करायचा असतो, समजा घट उठवायचा उपवास म्हणून एक, तर मग तो उपवास आपल्याला उद्याच असणार आहे अष्टमीचा आणि तो उपवास आपल्याला सोडायचा आहे बुधवारी. तसेच नऊ दिवसाचा उपवास देखील बुधवारी सोडायचा आहे. आता नऊ दिवसाचा उपवास कधी सोडायचा, आपल्याला उठता बसता उपवास कधी धरायचा सोडायचा हे देखील बघितलं. तसेच बघा घट कशा पद्धतीने हलवायचा हे देखील बघितलं. आता तळी भरताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही भागामध्ये फुलोरा किंवा कडाकणी म्हणतात, मग तुमच्याकडे जे म्हणतात ते म्हणा. कडाकण्या म्हणजे पुऱ्या असतात बघा, पण ह्या कडक असतात आणि चपट्या असतात. मग देवीचे दागिने देखील बनवले जातात गव्हाच्या पिठाचे, त्यामध्ये हळद टाकली जाते, हे दागिने या कडाकण्या बनवल्या जातात. आणि आपल्याला ह्या दागिने जे आहेत ते घरातल्या स्त्रीनेच प्रसाद म्हणून घ्यायचे आहेत बघा. आता ह्या कडाकण्या आपल्याला उद्या अष्टमीच्या दिवशी देवीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही कडाकण्या करा, तसेच दागदागिने केले तरी देखील चालतात. तुमच्या गावाकडे ज्याप्रमाणे पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच ह्या कडाकण्याचा नैवेद्य उद्या तुम्ही देवीला दाखवू शकतात. म्हणजे आपल्याला पुऱ्यांची ही माळ तयार करायची असते बघा कडाकण्याची. मग कुणी पाच करतं, कुणी सात, कुणी अकरा या पद्धतीने. आता दागिन्यामध्ये म्हणताल तर फणी बनवली जाते, बिरोद्या, जोडवे, मंगळसूत्रे, करंड या पद्धतीने देवीला ते कणकेच्या आपण गव्हाच्या पिठाचं हे बनवलं जातं कडाकण्यासोबतच हा देखील नैवेद्य. आता हा नैवेद्य कधी दाखवायचा तर सायंकाळी दाखवायचा. मग आता बघा काही ठिकाणी पुरणाचे दिवे करून देखील घटाला ओवाळलं जातं. मग तुमच्या भागात जशी पद्धत आहे तुम्ही त्या पद्धतीने करा. आपण कडाकण्या कधी करायच्या, नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा हे देखील बघितलं. पण आता उद्या जर आपण कडाकण्या दाखवल्या, ते दागदागिने केले तर तसेच न ठेवता अगदी तुम्ही एका डब्यात ठेवा, झाकून ठेवा. मग ज्या दिवशी आपल्याला घट हलवायचे आहेत त्या दिवशी तळी भरताना, तळी भरल्यावर प्रसाद म्हणून ह्या कडाकण्या आपण नक्कीच कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती घेऊ शकतो. आणि ते दागिने आहेत ते घरातील स्त्रीनंच खावात. म्हणजे आता घरातील स्त्री म्हणजे एक आपण लक्ष्मीच म्हणतो तिला, मग तिनेच ते दागिने देवीचे प्रसाद म्हणून घ्यावेत. कडाकणीचंही तुमच्या लक्षात आले असेल, घट कशा पद्धतीने हलवायचं ते देखील लक्षात आलं असेल. नवरात्रीचा उपवास मात्र बघा आपल्याला घटाला, आता तुमच्याकडं जो गोडाचा नैवेद्य करते तुम्ही तो करा, किंवा काही ठिकाणी पुरणपोळी केली जाते. आमच्या भागामध्ये अगदी बघा सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य घटाला आणि हा नवरात्रीचा उपवास किंवा मग उठता बसता उपवास हा एक पदार्थ खाऊनच सोडला जातो, तर तो म्हणजे राळ्याचा भात. राळ्याचे तांदूळ असतात बघा, त्याचा भात केला जातो. परड्या भरताना त्यावरती देखील त्याचा नैवेद्य ठेवला जातो आणि तो भात खाऊनच उपवास सोडला जातो. मग आपल्याला गोडाचं करायचं आहे, अगदी तुम्ही वरण भात, खीर, शिरा काहीही गोड पदार्थ करून आपल्याला तो घटाला देखील नैवेद्य दाखवायचा आहे. घट नसला बसवला देवघरात दाखवा आणि नंतर आपल्याला तोच नैवेद्य तेच ताट घेऊन आपण जेवायचं आहे. अशा पद्धतीने उपवास सोडायचा आहे. पण उपवास सोडवताना उद्या आता नऊ दिवसाचा उपवास असेल, जास्त तिखट घेऊ नका आणि वांग, मसूर डाळ या पदार्थांचा शक्यतो उद्याच्या जेवणामध्ये म्हणजे ज्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे त्यामध्ये समावेश नसावा. शक्यतो सात्विक आहार घेण्याचा प्रयत्न करा. आता आपण उपवास कधी सोडायचा, नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा हे देखील बघितलं आहे, घट हलवण्याचं बघितलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, काही भागात देवघटी बसवले जातात, काही भागात नवरात्रीच्या नऊ दिवसही देवांची पूजा केली जाते. मग तुमच्या भागात जर देवघटी बसवलेले असतील तर आपल्याला देवांची पूजा बुधवारी करायची आहे.
आता बघा, आपण देव नागलीच्या पानावरती म्हणजे विड्याच्या पानावरती बावीस तारखेला स्थापित केलेले आहेत, म्हणजे ठेवलेले आहेत. अगदी आपण देवांना हलवलेलं देखील नाही. मग आपल्याला बुधवारी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी देवांची पूजा करायची आहे. आता आपण घट हलवण्याचं बघितलं, पण सगळ्यात महत्त्वाचं राहतंय घटामध्ये त्या तांब्यामध्ये टाकलेलं पाणी आणि साहित्य. ते पाणी घरामध्ये शिंपडा, कारण की त्यामध्ये देवीचे तत्व जे आहेत ते सगळे म्हणजे अगदी ज्याप्रमाणे पाणी भरलेलं आहे त्याप्रमाणे गच्च तांब्या भरून देवीचे त्याच्यामध्ये सात्विक लहरी ज्या आहेत त्या आहेत. त्यामुळे ते पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामध्ये जे हळकून टाकलेलं आहे, सुपारी टाकलेलं आहे, आमच्या भागामध्ये त्याचे तुकडे करून आपण ज्या परड्या भरणार आहोत, जो नैवेद्य केला जातो त्यावरती ठेवलं जातं. मग ते सुपारी आणि हळकुंडाचं तर लक्षात आलं असेल, एक रुपयाचं नाणं टाकलेलं आहे आपण, ते नाणं आपल्या तिजोरीमध्ये राहू द्या. किंवा मग तुमच्याच यानं जर सांभाळणं होत असलं, समजा तिजोरीमध्ये नसेल ठेवणं होत तर अगदी देवघरात ठेवलं तरी देखील चालेल. खर्च करू नका, कारण की ती एक लक्ष्मी आहे आपली. मग आपल्याला आणि असं नाही काही तुम्ही देवघरात जरी ठेवलं, समजा एखाद्या तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा, आपल्याला कधीही एक रुपयाचं नाणं पूजेमध्ये लागतेच आहे, मग ते ते तुम्ही वापरू शकता, मात्र खर्चू नका, शक्यतो होईल तेवढं तसं करा. आणि नारळ जर तुम्ही ठेवलेला असेल तर नारळ बघा काही ठिकाणी फोडतात, काही ठिकाणी वाहत्या पाण्यात प्रवाहित करतात. तुमच्या घरी जशी परंपरा आहे तसं करा तुम्ही. किंवा मग आपल्या घरामध्ये जरी आपण लाल वस्त्रामध्ये हे नारळ बांधलं तरी देखील चालेल, पण जेव्हा त्या नारळातलं पाणी आटल तेव्हा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. अशा प्रकारे नारळ, घट, त्या घटातील साहित्य याबद्दल सविस्तररित्या आपण जाणून घेतलेला आहे. उपवास कशा पद्धतीने सोडायचा, देवघटी बसवलेले कशी पूजा करायची, कोणत्या दिवशी करायची. आता राहिला प्रश्न फक्त अखंड दिवा कधी उचलायचा. मग आता आपल्याला बघा एक तारखेला देवपूजा करायची आहे, मग देवघरात अखंड दिवा लावलेला असेल आणि देवपूजा करता येत नसेल, मात्र दिवा चालू आहे, मग दिवा मात्र उचला, पण तो दिवा चालू असताना फुंकर मारून विझू नका, कारण की एवढी navratriच्या नऊ दिवसामध्ये केलेली सेवा ती निष्फळ होईल बघा. मग तो दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत चालू द्या. अगदी दसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत रात्रभर जरी तेवत राहिला का तरी चांगलंच आहे, काहीच ह्याच्यामध्ये म्हणजे विचार करण्यासारखं नाही. मात्र नवमीच्या दिवशी म्हणजे एक तारखेच्या दिवशी जर भरपूर तेल असेल दिव्यामध्ये तर मात्र तेल घालू नका. तुमची इच्छा असेल तर दसऱ्या दिवशी चालू राहिली पण तेल घाला त्याच्यामध्ये, म्हणजे नंतर आपल्यालाही नको की बाबा हा चालूच आहे, ह्याला विजायचंय का असं, असा प्रश्न नको. त्यामुळे तो आपोआप शांत होईल, त्यामुळे त्याच्यामध्ये तेल घालू नका. आणि त्यानंतर दोन तारखेच्या दिवशी किंवा मग तीन तारखेच्या दिवशी आपण दिवा उचलून आपला स्वच्छ करून आपल्या घरामध्ये आपण ठेवून देऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला घट हलवायचे आहेत, आपला उपवास सोडायचा आहे, देवघटी बसवलेली पूजा करायची आहे. मला ज्या पद्धतीने तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.